हॅलो हॅलोच म्हणते. पोहे करता का काय खायला?
नाही बाबा, म्हणलं तू म्हणलं जरा कांदा हे करावा ना बाजार.
मग हॅलो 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 म्हणलं. काय याड लागलंय मला अलीकडं अलीकडं भाऊ बहिणीनं. चला भाऊ बहिणीनं, हा का आज मस्त पैकी
संडास कुठे आहे?
ती काय खाली घेतली होती मी ती कापायच्या टायमाला. पोह्याची तयारी चालली पोह्याची. चला पोहे मस्त पैकी पोहे.
चला बाबा पण आज दाजीला सुट्टी.
हा म्हणून दाजी तुमचं स्वयंपाक करू लागते मला.
आज नाही बाबा, स्वयंपाक नाही करू लागत इथं चहा. त्या दिवशी दाजीने दूध आणलं होतं ना श्रीमंत, आपलं एका एक लिटर आणलं होतं.
कढीपत्ता तर बघा की किती लंगोटेवाणी आहे.
आता होईन मोठं झाड तेव्हा.
पहिलं झाड लय मोठं झालं होतं आपलं, पण काय ती जीसीपीनं मुरुम टाकायच्या टायमाला निघालं ना ते झाड.
हम्म. दुधाचा गरम गरम चहा
आणि गरम गरम पोहे.
खिडकीमुळं. हा तर गरम गरम पोहे. तर आता अलीकडे अलीकडे काय झालंय माहिती भावानं बहिण, दाजी तिकडं गेला ना कामावर आपला, की तिथं हॉटेलमध्ये रोज सकाळचं आपण पोहे. आता दाजीला सवय लागली रोज सकाळचे पोहे खायची.
आज दाजीला पोह्यावर दाबू धरायचं म्हणून चालले तर पोहे.
दाबून घ्यायचंय आता. पण आता तिथं कसं आहे, मटकीची तरी असते मस्तपैकी आपले पोह्यात खायची. पण ते नवीन नवीन पद्धत जिकडं तिकडं. आता आपल्याकडे काय तरी का मटकीची नाही. मग आता आपण निव्वळ म्हणजे पोहे खाणार. तर पोह्याचा बेस चाललाय. चहा प्यायला चला, चहा घेतला फुलपात्रात आणि तसाच ठेवलाय. मला तर काय गार चहा जमत नाही, त्याच्यामुळे मी गरम चहा पित असतो. होय,
मग काय तर मग आता हे मसाल्याचा डबा कसा बसावलाय म्हणजे काढायच्या टायमाला आहे ना असा सांडला पाहिजे सगळा मसाला असा किचन वाट्यावर. काय बाई बाई काय नाही ग बाई खरं.
मागच्या आठ दिवसात आपण सुट्टी, आपल्याला सुट्टी होती त्यावेळेस दाजीने सगळी घरची कामं उरकून घेतली.
आज बी आहे की अजून ते खांबा इल्डिंग करून आणायचा आहे.
जाऊ दे ती जाऊ दे. आता आज आज सुट्टी आहे दाजीला, आज काय नाही काम करणार मी. आज निव्वळ दाजी आराम करणार आहे, झोपणार आहे दिवसभर.
झोपल्यावर ज्यादा चांग दुखत, काम करायचं असतं.
दुखून दे दुखून दे. हा अरे मग काय एखाद दिवस जरा आराम घेऊन देते का नाही? आला घरी की काम, तिकडे गेलं तरी काम, सारखं कामच काम कामच.
आमच्या सारख्या माणसं आमच्या सारख्या माणसाला सवय आहे आरामाची. बया चला पोहे हो का गरम गरम
तुम्हाला समोरच्या कॅमेरा दाखवतो मस्त पैकी.
हलवायला लागलं ना की हो का ही हात आहे ना माझा असा गळा तो डायरेक्ट लय दिसत पण पोहे चालल्यात. ही काय झालंय, ही भांडी एक कसल्या मॉडेलची दिली आणि कसलं नाही, लटा लटा लटाच हलतय ती.
वाकडी भांडे तर काय त्याच्यावर बसतच नाहीत नीट नटके
ती शिगडी जोडावी माया मनाने आज.
का?
ती ही लय लटा लटा हलतय आणि काय.
बरं बरं सोडू की मग.
आणि ती गॅसची टाकी भरून आणून ही शिगडी तिकडं नेऊन ठेवावं, कवा मावा तिकडं स्वयंपाक करायला.
चालतंय की.
म्हणजे भांडणं तर नाही होणार, पण तरी बी आपलं जरी भांडणं तणणं झालं तरी आपलं तिकडं जाऊन करून खाल्लं दोन तिकडं आधीच तयारी.
आधी तयारीवर तो गॅसची गाडी चालली.
मग मग काय करू मी आता त्याला?
नाही गॅसची टाकी भरायची तेव्हा म्हणलं तर.
ती आताच आणली ना भरून. चुला आहे की आता चुलीवरचं जेवण कसं असतं, झणझणीत असतं जरा. बेत नातखोळा. देऊ का पोहे खायला?
झाले का?
हा
ते मग काय.
गरम गरम. लिंबू पिंबू कापू काय?
हम्म.
पोहे काय आपल्या घरी रोज नसतात भावा बहिणींना. आपल्या घरी म्हणजे सकाळचं कसं डायरेक्ट कालवण भाकरीवर दणका असतो, नाश्ताच आपला कालवण भाकरीचा असतो. त्याच्यामुळे आहे ना पोहे ही काय वा तरी खाऊ वाटलं तर करायचं, नाही तर नाही पोहे.
हिरव्या मिरच्या जरा तळाय पाहिजे जरा.
कशाला हिरव्या मिरच्या फिरच्या के त्याच्यात काय चटणी टाकली वय मी.
हॉटेलवर तिथं हिरव्या मिरच्या देतात का तळायला खायला?
हा मग हॉटेल नाही, आपलं घर आहे. गरम पोहे खाना है तुमच्या दाजीला, गरम पोहे खाना है. असा कसा झणझणीत तुमच्या दाजीचा पोह्याचा नाश्ता होईल का नाही? चम्मचा देते ना.
हम्म.
पती देवा तुम्हाला पोहे खायला देते.
अलीकडं अलीकडं लईच प्रेम होतं चाललंय बाबा.
मग बाय नवऱ्यानं नीटनाटक सगळं घरात चाल वागला ही केला तर बायकोला काय उड्या मारू मारू करते, नाही तर काय नाही करत बायका. मग म्हणतात बघ बाबा तुझ्या मला लागाने. त्याला पण नवऱ्याने बी तसं राहावं लागतं, तवा बायका करते त्या.
त्यात नको ठेवू.
पिठाचं साधं ह्याच्यात हो. चला खा मग मस्त पैकी असं पोहे. दूध फीत देऊ का प्यायला?
हा
दूध वगैरे देऊ?
लय सेवा चालली का दूध काय?
अहो देऊ का दूध वगैरे?
नको बाबा.
अहो उलसक पिया, थोडं खायलंय नाही, उग उलसक खाय आपलं तेवढं.
हं? चहाला राहून दे ना संध्याकाळी चहाला.
कोण संध्याकाळ पत्र ठेवायचंय प्या.
बर हो तुझ्या मनाने ती गरम कर.
हे चला यो आज आण जाणार आहे ना तुम्ही तालुक्याला, मग आणायचं, मग खाऊन पिऊन जगायचं बिनधास्त.
हां दूध होय. तालुक्याला जायचंय चार पाच वाजता.
चार पाच वाजता
हा मग भाजीपाला आपला बाजार इतके लवकर जाऊन काय.
फुलपात्र बाज ना.
बाया तुम्ही बी लईच काळजी घेताय की माझी.
मग
हा? चला
तुला नाही खायचंय? हा
मला भूक लागली.
ठेव खाली मग.
चला ना बाहेर. काय बाया तरा हो का, हे तुमच्या दाजीचा गरम गरम नाश्ता. रोज एक फुलपात्र भरून जर असं दाजीला जर एक फुलपात्र भरून दूध आणि एवढा नाश्ता असला ना तर दाजी दुपारपर्यंत भाकर मागणार नाही. <laughs> दाजीला आहे ना. बसा बसा खा, पोट भरून खा आणि बायकोचं नाव घेत जा. कामावर गेल्या बायकोला पैसे काम करून नेऊन द्यायच्यात असं म्हणत जा.
बायको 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 पैसे पैसे पैसे.
मग नाही पण मला सांगा, जेव्हापासून तुम्ही कामाला जातायत माझ्या हातात सगळ्या गोष्टी आहेत करणे, घरातलं संसार परपंच हँडल करणे, मी तुमच्या पैशापर्यंत वर्दळ येऊ दिली का कुठल्या गोष्टी?
नाही भाऊ.
हा, आणि जेव्हा तुमच्या हातात मी पैसे देत होते तेव्हा किती वर्दळ येत होत्या.
मस्त होत.
आणि मग हे कसं स्ट्रॉंग राहावं लागतं संसार हँडल करायला सुद्धा.
बरं चला, आज एवढं बायकोने प्रेमाने पोहे दूध दिलंय तर आता त्या बायकोचं कसं आहे, मान मोडणार नाही. पोहे दूध
अव रोज तुम्ही एक ग्लास भरून दूध प्यायला पाहिजे. लय वाळून वटून चाललाय. सगळी म्हणतात दाजीची काळजी घे, दाजीची काळजी घे, दाजीची तब्येत खराब झाली. आता अर्ध्या फुलपात्रानं काय बाळसं यायचं वे दाजीला? भावा बहिणींनो आता तुम्हीच सांगा, खरंच यायचंय का एवढ्या अर्धुक्षया फुलपात्राने? काहीच नाही होणार व. पुरीनं हो का उशीव तेल सांडलंय आता या शिलाई मशनीच्या मशनीच्या उशीवर. खुर्ची घेऊन जाते मला बसायला. तुमचं दाजी खात्याला मी बसते दाजी पशी. मला काय नाही, मी मी खाईन बर का, मला बी जेवाय खावं लागल थोडस. कसं टाकलं म्हणजे आपलं पोटात बरं असतं. पण आता चहा पिली ना मी, कसं झालं पोहे? हा पोट भरून खा.
हम्म.
हा आज काय बेत बनवू तुमच्यासाठी खायला? इचरा विचारलं व पांढरा भात करू का?
आता नको, बा रात्री बघ.
मग काय करू, काय करू सांगा की, काय करू?
हम्म. भाजीपाला आहे का?
नाही ना,
आणि मग काय करू काय?
संपलं ना आता. तुम्ही किती घेऊन आलता दोन दिवसाचं?
त्या दिवशी लवकर गेलतो मी बाजारला.
आता लेकरं बाळ असल्यावर जास्त कमी लागतं घरात, तुम्हाला माहित नाही काय?
हम्म.
हा आता भाजीपाला आणता तुम्ही दोनच दिवसाचा घेऊन येता. आता वशाट माशात खात असता तर दना दना काहीतरी करून दिलं असतं वशाट माशात, पण आता खात नाही माळकरी माणूस. मग आता दुसरं काय देणार मी तरी करून? हा माळकरी माणूस काय वांग्या बटाट्यावर ठेवलाय बाय मी दाबून धरून मग. हा
हम्म.
पण देते ना चवी धवीचा वांग बटाटा करून. हा मग फिरमाने वागल्या मी पण फिरमाने वागत असती, तुम्हाला माहित नाही काय?
हम्म.
आणि भांडणं केल्या मग
हम्म, काही नाही.
मग बसा त्या तिकडच, काय नाही मला घेणं ना देणं आणि फुकाटचं येणं, बराबर ना? हा पण तुम्हाला मग कसं वाटतंय?
भारी.
आपला सुखी संसार असल्यावर कसं वाटतं माणसाला? प्रत्येकाची अपेक्षा काय असते?
हेच.
आपला संसार सुरळीत चालावा, लेकरं बाळ हसून खेळून राहावा, बायको हसून खेळून राहावा.
हम्म. बाकीचं काय दुसरं असतं.
तुम्हाला माहित आहे ना तुमची बायको प्रत्येक संकटाचा सामना करायला तयार राहते. हा त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेत नाही का नाही? हा हा बघा तुमच्या दाजींना माहिती झालंय भाऊ बहिणीनो, सगळ्या सगळं म्हणजे त्यांची जी तुमची पूनमताई आहे ती प्रत्येक संकटाचा सामना करायला तयार असते, हे तुमच्या दाजींना माहिती झालेलं आहे.
हम्म.
अजून मा लागलं तर घ्या पोहे, पोटभर का, पोट नाही मोठं म्हणा, दहा रुपयावाल्या पिशवी एवढंच आहे. हा वजन आहे शेहेचाळीस किलो आणि वजन उचलतात किती किलोच?
सत्तर ऐंशी.
ऐंशी नव्वद किलो. आणि वजन त्यांचं आहे शेहेचाळीस किलो, म्हणजे त्यांच्या डबल टिबल वजन उचलतात तुमचं दाजी. बघा, आणि मी उचलत नाही त्यांना, असं कसं काय बरं? हा
काय
उचलत असेल पण नाटकं करत असेल मला उचलावं लागल म्हणून. चाबरपणा लय आहे अंगात. हा चाबरपणा लय अंगात आहे तुमच्या, बराबर ना?
हम्म.
खा की जरा गटा गटा गटा, घासाव घास घासाव घास, माझ्यावानी माझ्यावानी खात जा की जरा पटा पटा पटा.
गिरावं का मग आता? आता काय गिरायचं का?
काय बया कवाची काय मी माझ्या सारखी ना आतापर्यंत तेवढी परात बसावली असती पोह्याची. काय बाई अवघड आहे. चला मग भावा बहिणींनो, खाल्ला आता तुमच्या दाजीनं पोहे दुपारपर्यंत. आता काय बनबन नाही. आता काय केलं तर केलं आणि त्याला केलं असं आहे. हा काय
हा ना मग आता काय पोटात आहे.
हा. आणि आता तालुक्याला जातेल दुपारा तिसरा पारा, तिकडच खातेल काहीतरी ओलसर.
वडापाव फिडापाव.
हा ओलसर. हा मला बी आणा ओलसर.
हम्म. होय ना.
काय नको बाया, वीस रुपयाला झालाय आमच्याकडे वडापाव. त्याच वीस रुपयाचे दोन अंडे आणले तर जीवाला कडान सडान करून खाईल. <laughs> बरोबर का?
मग काय.
चला भाऊ बहिणीनो, कसं काय वाटलं माझं विचार नक्की सांगा. आणि तुमच्या दाजींबद्दलच माझं प्रेम बघून कसं वाटलं? तसं तर काय काय म्हणत्याल, हा पैसा देतोय तर वर करेल प्रेम. होय, पैसा दिल्यावर करते वय मी प्रेम.
हम्म. नाही बाबा, तसं नाही करत.
हा मग उग काय बी म्हणते ती. हा नवरा बायको भांडणं होत नाही तोय होत्यात, पण बायको कधी नवऱ्याला अंतर देत नसती. या देते काय मी अंतर? हा भांडणं झाल्यावर रागाला जात असन मी. जत्रा आली या ध्यानात राहू द्या बर का.
बरं बरं हां.
हा जत्रा जायचंय आपल्याला. कुठल्या पाळण्यात बसायचंय?
मोठ्या.
हा दोघांनी. हा दोघांनी आम्ही बसणार आहे पाळण्यात. चला मग बाय बाय. अहो बाय फे करा की.